नमस्कार, Aaradhana Properties, मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये one B H K resale flat घेऊन आलो आहोत. अगदी रिसेल फ्लॅट जरी असला तरी पूर्ण कंडिशन मध्ये असलेला आपला फ्लॅट आहे. फर्स्ट फ्लोअरवर आहे. बाजारपेठ आपल्याला चालत इथून दोन मिनिटावर आहे. बाकी गरजेच्या ज्या गोष्टी आहेत त्या अगदी इथे जवळच आपल्याला उपलब्ध आहेत. म्हणजे रेल्वे स्टेशन जर असेल तर अगदी आपल्याला एक किलोमीटरवर आहे. कुडाळ शहर जे आपलं आहे, ज्याच्यात आपल्याला एस टी स्टँड वगैरे आहे, तो अगदी इथून आपल्याला पाचशे ते सहाशे मीटरवर आहे. तर आपण हा one B H K resale flat बघायला सुरू करूया. पाचशे चाळीस स्क्वेअर फूटचा एरिया आहे. बघतोय आपण फर्स्ट फ्लोअरला आहे. एंट्री केल्यावर आपल्याला लागतोय तो हॉल. हॉलच्या समोरच आपल्याला दिसेल बाल्कनी आहे आपल्याला समोरच. बाल्कनीत पण आपल्याला एक चांगली स्पेस मिळून जाते. आजूबाजूचा परिसर आपल्याला दिसतोय. तर हॉलला लागूनच आपली या बाजूला एक बेडरूम आहे, ती पण बघूया. बघतोय आपली बेडरूम आहे वन बी एच के ची. वरती आपण बघितलं तर सामान ठेवायला आपल्याला लॉफ्ट दिलेलाच आहे.
तर आपण आपला इथला हॉल बघितलाय, त्या बाजूला आपली बेडरूम आहे ती बघितली आहे. तर आपण इकडे किचन कसं आहे ते बघूया. आपण बघतोय प्रॉपर आपल्याला एल शेपचा एक ओटा इथे उपलब्ध आहे आणि त्यालाच खाली आपल्याला दिसतंय किचन ट्रॉलीज पण केलेल्या आहे त्याच्यात उपलब्ध आहेत आपल्याला. वर बघितलं तर सामान ठेवायला लॉफ्ट आहेच, शिवाय आपल्याला ॲक्वागार्ड साठी पण समोर पॉइंट दिसतोय. आणि ह्या बाजूला बघितलं तर आपल्याला इथे एक छोटी बाल्कनी मिळते, ड्राय बाल्कनी म्हणून याचा आपण वापर निश्चित करू शकतो. व्यवस्थित स्पेस आपल्याला या बाल्कनीत उपलब्ध आहे. आपलं किचन बघितलंय आपण, तर या बाजूला बघितलं तर आपलं वॉश बेसिन आहे, त्यालाच लागून तिकडे आपला रेफ्रिजरेटर साठी पण पॉइंट ठेवलेला आहे किचन मध्ये. तर आता आपण तिथून जर पुढे आलो तर आपल्याला दिसेल की आपलं टॉयलेट बाथरूम आहे. डाव्या बाजूला आधी बघितलं तर आपल्याला इंडियन टॉयलेट दिसेल. तसंच पुढे गेलं की आपल्याला बाथरूम आहे, तिथे आपल्याला वॉशिंग मशीनचा पॉइंट आहे आतमध्ये. शिवाय तुम्हाला गिझरचा पण पॉइंट उपलब्ध आहे आणि आतमध्ये आपल्याला वेस्टर्न टॉयलेट दिसेलच. आणि आपण जर टॉयलेट बाथरूमच्या वरती बघितलं तर आपल्याला एक चांगली स्टोरेजसाठी स्पेस मिळते. तिथे आपण सामान ठेवू शकतो किंवा आपला इन्व्हर्टर असेल तर तिथे पण आपल्याला पॉइंट आतमध्ये आहे. तर पूर्णपणे व्यवस्थित स्पेस असलेला आपला one B H K flat आहे. तर आपण हा कुडाळ शहरातला वन बी एच के पाचशे चाळीस स्क्वेअर फूट असलेला फ्लॅट बघितलाय पूर्ण फिरून. अगदी स्पेशियस असा हा फ्लॅट आहे. तर इथून जवळचे जर ठिकाण आपण म्हणायला गेलात तर कुडाळ शहर जो बस स्टँड वगैरे आहे ते अगदी आपल्याला पाचशे ते सहाशे मीटरवर आहे. कुडाळची जी बाजारपेठ आहे ती इथून आपल्याला चालत दोन मिनिटावर आहे. तसंच आपल्याला गरजेच्या आणि बेसिक गोष्टी ज्या आहेत ते इथून आपण बिल्डिंग मधून खाली उतरलात की आपल्याला लगेच मिळून जातील. तसंच मुंबई गोवा हायवे जो आहे तो आपल्याला इथून एक ते दीड किलोमीटरवर उपलब्ध आहे. तसंच ह्या प्रॉपर्टीची जी फ्लॅटची व्हॅल्युएशन फ्लॅटच्या ओनरनी केलंय ते चोवीस लाख आहे, थोडंफार निगोशिएबल आहे. स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशनचा खर्च आहे तो खरेदीदाराला करावा लागणार आहे, याची नोंद घ्यावी. तर अशा प्रकारच्या विविध प्रॉपर्टी म्हणजे याच्यात एन ए प्लॉट असतील, रिसेल असतील, बंगलो असतील, याच्या माहितीसाठी Aaradhana Property आमचं युट्यूब चॅनल आहे, त्याला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर त्याला कमेंट करा, लाईक करा आणि व्हिडिओ शेअर पण करा. तसंच आपला Aaradhana Property हा Telegramचं चॅनल आहे, तिथे जॉईंट व्हा, म्हणजे आपल्याला कोकणातल्या प्रॉपर्टीचे व्हिडिओ वेळोवेळी दिसत राहतील. धन्यवाद.